तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आज विषय झाला की परत आम्ही आता आल्यात मच्छी पकडण्यासाठी इथे. काल आम्हाला खूप मच्छी भेटली, पण मी जास्त काय दाखवू शकलो नाही, कारण की ते दोघं जण घेऊन गेले घरी. सो मला ते बोटीमध्ये पण दाखवता नाही आलं. आता तनिष आमच्यासोबत आहे आणि एक आमचा मित्र आहे इथे. सो एक जाल तर आम्ही टाकले, आता बघू आता दुसरा काय विषय होतोय. सो आता आम्ही इथे हे जाल टाकलेलं आहे, बघू शकता इथून. तर हे आता आम्ही हे लास्ट आहे ना, अजून एक टाकायचं बाकी आहे. तर आता हे आम्ही टाकले, हे लांबपर्यंत आहे. आणि बघू आता जवळजवळ 7 वाजायला आले आहेत आणि हे टाकून झालेलं आता. तर पुढे आम्ही जाणार थोड्या वेळात, इथे टाकणार आता. तर डायरेक्ट उद्याच भेटू डायरेक्ट आता, आणखी माझी चार्जिंग संपत आली आहे. सो मला काय आता शूट जास्त करता येणार नाही. सो आता डायरेक्ट उद्या सकाळीच दाखवतो आम्ही कसं जाळ वगैरे काढतो ते. आता 2-3 जाळ अजून बाकी ते टाकतो आम्ही, हे आहेत बाकी ते टाकतो आता. तर आता आपण भेटू उद्या डायरेक्ट सकाळी. सो हॅलो नमस्कार. तर आता आम्ही आलेले आहेत सकाळी 6 वाजल्यात आता आणि आम्ही आता जाळ इकडून बघणार आहेत. पाऊस येईल असं वाटत नाही, पण काय सांगता येत नाही. विषय तसा वाटतंय, ढग जरा जमा होत चालल्यात. सो बघू आता पाऊस वगैरे पडतो की नाही. सो आम्हाला पहिली आमची बोनी झालेली आहे. सुरुवातीला आम्हाला मस्त पैकी भेटलेलं आहे हाजरी, फक्त हाजरी. हे गाय, सो हे बघा आम्हाला काय लागलेलं आहे, चिंबोरा.
हे बघा, आता पडलंच तर चिंबोरे वगैरे सापडले. गाईज, आता बघा, तरी ठीक भेटली मच्छी आम्हाला. जिवंत जिवंत. हो, आता तनिष आलेला आहे आपली बोट घेऊन. हे बघा, आणि आता बोट आम्ही लावणार इकडे आणि आमची ही जाळं साफ करणार. तर एवढी सारी मच्छी पण भेटलेली आम्हाला, एवढी सारी मच्छी आता आम्ही ही जाळं वगैरे साफ करतो. सो गाईज, आम्हाला ही दाखव तनिष, एवढी भेटलं पिशवी दाखव, दाखव.
काय
काला मासा कलर तर भेटले. आणि आता आम्ही चालल्यात घरी. आमची समोर बाईक आहे आणि तुला निघ हे घ्यायला. हा बघा, तो आमचा अवतार बघा, आम्ही जाळं साफ केली. सो आमचं हे रेनकोट पूर्ण खराब झालेलं आहे, मळी अख्ख्या अंगावर उरले आहे. घरी जाऊन ह्याला वॉश करायला लागेल आम्हाला. गाईज, तुम्ही बघू शकता माझा अवतार. निघते का तनिष बरोबर? ठीक का दिखे नाही आहे बघ आता आणि निघाला वर
हो, एवढं उभे ते मग.
आता. तो गाईज, हे बघा, पूर्ण रेनकोट खराब झालेला आहे, कारण की आम्ही ते मळी साफ केली जाळातली, तो पूर्ण रेनकोटची वाट लागलेली आहे. आता घरी जाऊन वॉश करायला लागेल आता. आणि ही बघा आम्हाला मच्छी किती भेटले. पिशवीत कमी दिसत होती पण ही फार आहे. बघा, जिवंत जिवंत आहे बघा, जिवंत आहे, जिवंत आहे.
थांब, खाली टाकू, खाली टाकू.
चालते. बघा, जिवंत जिवंत. बघा, इथे काटा असतो हिला. आणि बघा मोठा पीस, बरका बरका तिचं काम झाले. तर आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्हाला एवढी मच्छी भेटलेली आज, पण मेहनत एवढी केली पण भेटलं बऱ्यापैकी. सो आता आपण परत दुपारी जाणार आहेत, तर आता आपण भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. हे बघा, एवढी मी घेतली आता मला घरी खाण्यासाठी, तर आज मी खाणार. Bye bye.